हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा आणि त्यामध्ये आज आनंदीची होती सकाळची शाळा, तर तिला मी घेऊन आले साडेदहा वाजता आणि तेव्हापासून मी जेवण करत होते, टाईमपास करत करत ते मला आत्ता बारा वाजलेले आहेत. आणि मला आत्ता माझी भांडी घासायची आहेत, भांडी तेवढी राहिलेली आहे घासायची, बाकीचं काम माझं आवरलेलं आहे, फरशी वगैरे. तर भांडी घासावी म्हटलं आणि मग कसं निवांत झालं. आणि आज गेलेले आहेत नाना नानी सुप्याला, कारण ताईच्या बाळाचं थोडं आजारी होतं, ताप येत होता त्याला, मग ते त्यांना सवय आहे शनिवारी सुट्टी असल्यानंतर ना ते जातात शनिवार रविवार. सो ते गेलेले आहेत आणि मग आता काही आम्ही तिघेच आहोत घरी, त्यामुळे काय आता स्वयंपाक केलेला आहे, बाकीचे कामही आवरलेले आहेत, थोडी भांडी आहेत तेवढे म्हणलं घासून घ्यावी, म्हणजे निवांत झालं. आज जरा रिलॅक्स व हे करता येईल मला. तर गाईज कंटिन्यू करा. तर मग मी काय मला बाजीबाईंची मेहंदी काढायची होती, तर ते आली होती, तर त्यांच्या हातावर मेहंदी काढली आणि मला एवढं बऱ्याच दिवसांनी मी मेहंदी काढल्यामुळं मला काही एवढी मेहंदी जमली नाही. आणि रोजची प्रॅक्टिस असल्यानंतर ना मेहंदी छान जमते, पण एवढ्यात काही प्रॅक्टिस नाही आहे, म्हणून मी जशी येईन तशी मोठी मोठी काढून टाकली. तर चला, तर काहीच मी खा जिमवरून येऊन खाली बराच वेळ बसले आणि आता वर आलेले आहे. मला आणखी चेंज करायचे, फ्रेश व्हायचे, मग तिथून पुढे कामाला लागायचे. <laughs> आज काही एवढा स्वयंपाक नाही आहे कारण शेट आणि मीच आहे, तर सकाळचा पण थोडा शिल्लक आहे, पण आम्हाला किराणा भरायचा आहे आणि पाणी पण आणायचं आहे, तर हे काम आहेत. त्यातून तो रोड एवढा खराब आहे ना, तो असली भीती वाटते ना, बापरे नको वाटतं, पण आता बघूया. आणि आज मी काढलेले आहे माझ्या नंदेच्या चुलत नंदेच्या मुलीच्या हातावर मेहंदी, तर तेच काम मला आज दुपारपासून गेले तीन वाजेपर्यंत, म्हणजे दोन तास गेले, एक ते दोन तीनपर्यंत. आणि मग मला काही झोपायला भेटलं नाही आणि म्हणलं आज मी थोडा आराम करेन असं मला ठरवलं होतं. आणि मग मला झोप पण लागली होती, पण त्यामुळे त्या आल्या, त्यांनी मला बोलले पण होत्या, पण माझ्या लक्षात नव्हतं, माझ्या लक्षातून गेलं होतं की बाबा त्यांना मेहंदी काढायची आहे म्हणून. आणि मग त्यांच्या मुलीला मेहंदी काढली आणि मग तर काही तीन वाजून गेले होत्या. त्यानंतर एका फ्रेंडचा कॉल आला होता, मग साडेतीन तेवढ्याच वाजले, ते साडेतीनला तर आपलं डेली रुटीन. तर असा झाला माझा दिवस. तर आता शेट येऊन गेलेले आहेत कुठे बाहेर, तर ते मला म्हणले आवर तुझं, मग जाऊया. नाही आली ताई, नाही रे ताई खालीच होती बघ.
तर आमच्या शेजारचं पिले आलं तर त्यांची ताई आली का विचारायला, तर ताई नाही आल्या, कारण जस्ट मी असं आत्ता वर आलेले आहे. आले आणि मग बॅग फेकून दिलेले आहे आणि जर्किंग तेवढं काढलेलं आहे. आणि आता झाला आवरूया. आता मला स्वयंपाकात काय बनवावं, कारण अंडे खाल्ले असते मी, पण मला ह्या पंधरा दिवसात अंडे खायचे नाही आहेत, त्यामुळे काय मला खाता पण येणार नाही. तर असो, अमावस्या होपर्यंत खायचं नाही आहेत. आणि मला रात्री अचानक हे असं झालं, डोळ्याला खाज सुटली आणि सर्दी झाली. सो आत्ता पण डोळा खा सुजलेला आहे, खाज सुटती आहे, असं सारखंच होते. तर चला मी घेते आवरून, बघूया आधी किराणा भरावा लागेल. किराणा त्यात काय काय राहिलेलं आहे लिहायचं, त्या आनंदीने पेन पण कुठे टाकला ते आधी बघावं लागेल, मग राहिलेलं लिहायचं आणि मग एकदाचं भरायचं. तर व्लॉगची एंडिंग इथेच करते. तर या जेवायला गाईज, आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्येच नक्की सांगा. आणि thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.